ठिकाणी आपण इतके प्रयत्न करतो, ते रुजवतो, ते वाढवतो. डेफिनेटली यानंतर महिलांशी असेल, तिथल्या लोकांशी तो कनेक्ट डेव्हलप झाला असेल. मग अशा वेळेला ट्रान्सफर झाल्यानंतर याचं दुःख होत नाही का, हे सगळं सोडून जाताना?
अ, ट्रान्सफर तर काय आपला कामाचा भाग आहे तो. आणि हेच नाही, माझी जिथून-जिथून ट्रान्सफर झाली आहे, ते प्रत्येक ठिकाण सोडताना मला प्रचंड दुःख झालेलं आहे. पण अशा वेळेला आपण ज्या नवीन ठिकाणी जाणार आहोत, त्याचं कुतूहल घेऊन पुढे जावं. आणि मग अ, मागच्या ज्या आठवणी आहेत, त्या छान गो- गोड आठवणी आपल्याकडे असतातच. ती सर्व माणसं फोनवरती आपल्या संपर्कात असतात, आपल्याशी कनेक्टेड असतात. आपलं पुन्हा कधी तिथं जाणं झालं, तर ज्या पद्धतीने ते आपल्याला welcome करतात, अगदी घरी गेल्यासारखं वाटतं. मला वाटतं आपण अ, जेवढे जास्त असे अनुभव घेऊ, तेवढ्या जास्त ठिकाणी आपलं घरासारखे वातावरण निर्माण होईल. त्यामुळे ते कुतूहल घेऊन पुढे जायचं.
हे अगदी, पण तुम्ही जे इनोव्हेटिव्ह प्रोग्राम्स जे काही केलेले, याच्यातला हा एक चांगला उपक्रम ज्याच्यातनं पॉझिटिव्हिटी आली.
सोडताना तर दुःख होतच असतं.
तसा तो अवघडच होता खरं तर, पण ते बिझनेस सेट करणं, तो उभा करणं आणि त्यातून नंतर हातभट्टीचा नाश करणं, इथपर्यंत आपण ते पोहोचलो. पण या सगळ्याही आधी.